नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. पुन्हा एक छानशा नवीन व्लॉगमध्ये. बघा, गायू काय म्हणते, चोटी, नुसतं चोटी. तर मग असे सर्वांचे कमेंट बघितले आणि आता आराम करते थोडं, कारण ह्या थंडीनं ना जाता जाता थंडी खूप लागायला लागली. आणि गाईच्या तब्येतीबद्दल आज खूप सर्वांनी कमेंट केली. कोण म्हणतं साबुदाण्याचं, म्हणजे साबुदाण्याची खीर खायला दे, म्हणजे फरक पडतो. पिलू मेरे को बिंदी दे दे, बिंदी के बिना अच्छा नहीं लग रहा. कोई <laughs> कुणाला वाटेल की का लावत नाही, गायू काढते. पिलू, एक बंद बिंदी लिया. तर पिलू हाय, दादा झोपलाय हो का? दादा इथं झोपलाय हो का? दादाला झोप आली. बेडरूममध्ये आहे, हिटर लागलेला आहे, वर चढून बसलेला आहे. Heater, heater. तर कोणी म्हटलंय की माझ्या बहिणीने की जयू, तू ना ही कर, लिंबू पिळून चहामध्ये दे, कोरा चहा. कोण म्हणतं की डाळीचं पाणी. हा, तर सर्वांनी खूप म्हणजे असं, कोण म्हणतं की काळा टीका लाव गायूला, दृष्ट काढ. हा, तर सर्वांची म्हणणं मांडले चांगलीच. हां, तर मी हे सगळंच करते. डाळीचं पाणी तर ऑलरेडी दिलेलं आहे, सांगते, आणि दृष्ट तर काढतच आहे. आणि दुसरी गोष्ट, हां, साबुदाण्याचं ही एक करते. हां, टिकली लावते, थांबा. आज जास्त नाही. अरे रे, रुको. तर मी दृष्ट हां काढते तुम्हाला, म्हणजे मी सांगते. कुठे गेलं गाय हात तुझं? तर आता अशी केस बीस तिला मगाशी तुम्हाला व्हिडिओ टाकला का नाही त्यावेळी तो, अच्छा, छोट्या बाजूचा आहे. तर त्यावेळी मी गाईला आंघोळ घातलेली. आता थोडासा आराम करते. डोकं भन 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 करायला लागले माझं, कारण थंडी खूप आहे, खूप. आणि सोनू पिलू आल्यावर थोडंसं का नाही गाईवर लक्ष देते म्हणून आराम करू वाटतंय. परत काय होतंय, डोक्याच्या लय चारी बाजूनं का नाही, ए शी शी, असं नाही करायचं. आणि सगळी चौ बाजूनं पिलू क्या, असं वाटतं की आपल्याला झोप बीप लागली. चोटी बनाते. हा, ऐसे नुसतं चोटीच लागलेलं असतं. मी म्हणते थोडं केस धुतलेत म्हणून म्हटलं सोडून द्यावं. आणतंय जाऊन पप्पानी पूर्ण एक बॉक्स आणलाय हा मोठा रबलचं, प्रत्येक कलरचं टॉपीच्या माग बघा. तर तिला चोटी नाही बांधत म्हटलं की असं करतंय लय किसऱ्या. तर पप्पानं आणलंय हे की काय तरी असं नको म्हटलं की असं. दीदी ने ले. अच्छा, चलो, सॉक्स पण घालते. आणि आता म्हणजे त्यात बऱ्याचपैकी कमी झालेला आहे. एक वेळ आता मी हॉस्पिटलमध्ये काही नेलं होतं आणि ती दोन औषधं दिले गायूला. पण मी म्हणते एक वेळा ना जंत झाले, ते जंतू का काय म्हणते, किड, पोटात किड झालेत का, <laughs> ते किड्याबद्दल नेते.
कारण त्याला पण आता पोटात किडं झाले की तो पण त्रास होतो ना. मग त्या दिवशी मी बोललेच नाही तिथं. पण गोड काय देत नाही असं खायला गायूला मी, कारण राजश्रीला गोड आवडायचं नाही, तसं गायूला पण काही आवडत नाही गोड बिलकुल. म्हणजे गोड नाही खात गायू, हां, गोड नाही खात. आता ब्लँकेटमध्ये मायले की घुसतो, थोडं झोपतो. ही नाही झोपत ना. पिलू सुनू आले, ती झोपली ना पिलू तर तुरंत झोपती. पिलू झोपली की झोपती, नाहीतर पिलू नाही झोपली की झोपत नाही. दादापाशी गेली होती, तर दादा आता झोपलाय. काय करायचं? तर तुमचे सांगितलेले उपाय सगळे करते, नजर काढते, मी सगळं करते. आता बघा की आता इतका वेळ झालाय, आताशी जेवण झालं माझं आणि आता म्हणलं थोडं डोकं लई भयानक दुखायला लागलंय, आराम करते थोडं. माझी नका काळजी करू. सॉक्स बसना ती, म्हणून पट्ट्या काढून ठेवल्यात. न्यू सॉक्स है बोलो, मेरे सॉक्स है. हाँ, उठ के दिखाओ.
पप्पा ने लाया.
बघितलं का? पप्पाने लाया सॉक्स, मम्मीने नाही लाया.
नहीं.
बघितलं, नुसतं पप्पाने लाया. फोन करून आता ही काढ कुठे गेलं ती? हे बघा, हे तुम्हाला पप्पांना फोन करत होती ह्याच्यातून. तर जाता जाता सांगते, ज्यादा वेळ नाही घेतात. हे भयानक थंडीनं थंडीनं दुखतंय डोकं भयानक. आणि काय कोरा चहा लिंबू पिळून, आता परत अजून ह्याच्यावर कमेंट टाका, कोरा चहा लिंबू पिळून प्यायला दे, कोमट कोमट पाण्यात साखर टाकून. हा, ही पण केलेला आहे मी. आणि दुसरी गोष्ट साबुदाण्याची खिचडी, हा खीर खीर सॉरी खिचडी म्हणते बघा, खीर बनवून दे. हो, घे देते. ह्यानं पण राहतं. कच्ची केळं ही दिलेली आहेत. आणि तुमच्या जावई बापूंनी बघा नारळ आणलेत तीन चार, कारण एनर्जी बेस्ट होऊनी मुलगीची माझी. हा ना किसरे?
मुझे
हां, सोना आहे, सोना आहे, ठीक आहे, ते सोना आहे. तर आता झोपते घेऊन.
मैं कुत्ता.
हा, डॉगी कॉट नाही, डॉगी पशी नेते गायूला, हा ना?
तुम्हाला.
डॉगी पशी नहीं चलना है अभी?
नहीं.
क्यों नहीं जाना?
इधर ही.
देखा क्या हो गया है नोजी पे, देखा?
हाँ, तू शादी नहीं.
हाँ, इनकी खाना के लिया तो उधर ले जाएंगी, जा लेके आ, जा.
नहीं, दीदी हाकी सकाती है.
बघितलं का? म्हणजे ती उठणार नाही. तुम लेके आओ, जाओ. हेंकी तो वो देखो पड़ी है हेंकी, लेके जा हेंकी.
गिंगी हाकी.
हंकी ना, बघा ती उठती का?
गिंगी हाकी.
गिर गई हंकी, बघितलं का? नहीं नहीं, लेके आओ, गिरी हुई लिया, जा जा जा.
नहीं, दीदी जाती.
दीदीला ती बघा, काम चोर एक नंबर काम चोर. जा, आळशी आहे एक नंबर, जा जा.
नहीं.
बघा.
दीदी आइसक्रीम खाती है.
बघा, किती किती काम चोर आहे. जा जा.
हा बघा, जा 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 ना जा. पिलू दे ना, वो हैंकी लाने ल्या बोले से बट मिलना.
नमस्ते सबको, गुड मॉर्निंग. Sorry, good afternoon.
<laughs> शाळेतून आलेली आहे. पिलू दे ना, जा बोल, हैंकी लाने जा बोल ना. तुझे बोल रही है दीदी को लाने दे करके.
क्या आप जाओ जाओ.
तू जा, तू जा, तू जा जा. तुला नोजी पुसाय पाहिजे, तोंड पुसाय हँकी पाहिजे आणि तू जाणार नाही. जा जा.
नहीं.
तर
बोलते.
हा, खतम हो गया, जाओ लेके आओ. तर चला बसलं.
मामा है, दादा सोगी.
ऐका, दादा सो गए. गुड मॉर्निंग, कैसे हो?
पापा सोबत दीदी राजा ने.
हम खाना खा रहे हैं.
दीदी मैं सोते राजा दीदी ने.
चौथी लाया.
Good morning.
Good morning.
Mamma ने सोते राजा दीदी ने.
दीदी का मेरा चोटी बनाया मम्मा ने. ऐका, तिचं बोलणं ही आहे. तर चला, जास्त वेळ घेत नाही, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. आराम करते. देखो, चोटी दीदीचं काढलं बघा. दीदी की बडी हो गई, तुम नहीं केअर करती. चला, बाय बाय कर दो.
बाय.
धन्यवाद. किशा, बाय करो, बाय कर दो.
बाय.
दे दे. बघितलं?
बाय.
तेच आहे.
बाय.
<laughs> कॉपीराईट, कॉपी कॉपी करते.
Love you.
बघितलं दुसरं.
Bye bye.
Love you.
Mamma.
<laughs> हाँ.
चोर.
चोर नहीं बोलते, मक्खन चोर है वो, कान्हा है.
तो आप नहीं क्या?
मक्खन चोर.
देखो देखो.
दे, बघितलं कॉपी. <laughs> चलो, बाय कर दो. चला.
बाय.
हा.